चांगल्या कर्तव्यामुळे. बघा ना, काम वासनेच्या भर भरतीपासून सर्वांना सारखा धोका असतो. वा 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 वा, ऋषी असो, मुनी असो, श्रमण असो, ब्राह्मण असो, विद्वान असो, पंडित असो, भिक्खू असो, चाहे कोणी असो, काम वासनेच्या पासूनच सर्वाधिक धोका आहे. हे विसरू नका. बुद्ध म्हणतात, या भोवऱ्यात जो सापडला तो डुबला, तो वर येत नाही. हा सर्वात मोठा धोका जगातला, हा धोका. खूप सुंदर. प्रसेनजित राजा, अबे ऐक ऐक बाळा, बुद्ध म्हणतात ऐक माझ्या राजा ऐक. भगवान तुमच्या ज्ञान अमृताचं, तुमच्या अमृत ज्ञानाचं प्राशन मला करू द्या, सांगा काहीतरी. म्हणून सुरुवात केली भगवंताने. ऐका, तीन आहे. एक आहे भाषण, दुसरा आहे कीर्तन आणि तिसरा आहे प्रवचन. भाषण, कीर्तन, प्रवचन. हे प्रवचन जे भगवंत सांगून राहिले, लक्ष द्या. आता भाषण म्हणजे काय? एखादा वक्ता स्टेजवर चढताय आणि स्टेजवर चढल्यानंतर खूप जोऱ्या जोऱ्यानं बोलताय, मैं यूं करूंगा, मैं त्यों करूंगा, मैं ऐसा करूंगा आणि मैं वैसा करूंगा. करणं काहीच नाही. लोक मग क्षणिक भारावून जातात, अरे बापरे, हा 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 हो काय बोलले हो, काय सुंदर आहे हो. मग क्षणिक भारावून जाणे त्याला म्हणतात भाषण. क्षणिक, तात्पुरतं, याला म्हणतात भाषण. कीर्तन, कीर्तन, किर म्हणजे दाट आणि तन म्हणजे गवत. कीर्तन कुठं वाढलं, कोण्या जमिनीत? ही साडेतीन हाताची काया ही आहे जमीन, आणि या जमिनीमध्ये असं कीर्तन वाढलेलं आहे, रागाचं, अहंकाराचं, तिरस्काराचं, विरोधाचं, निंदेचं, चुगलीचं, चहाडीचं, गर्वाचं, मीपणाचं, विषय वासनेचं, काम वासनेचं, काम भोगाचं, असं तन वाढलेलं आहे या साडेतीन हाताच्या कायेमध्ये.
आणि कार कीर्तन, कार कोणाला म्हणतात? कार म्हणजे कापणारा. कोणा कोणा कापलं हे तन? हे तन जे सांगितलं मी आता, हे कोण कोण कापलं? हे कापलं गाडगे महाराजांनी, हे कापलं भगवान बुद्धांनी, हे कापलं बाबासाहेबांनी, हे कापलं सावित्री आईनं, हे कापलं जिजामाईनं, हे कापलं यशोधरेनं, हे कापलं रमाईनं, अरे हे कापलं शाहू महाराजानं आणि हे कापलं तुकाराम महाराजानं. ज्यांनी कापलं हे तन ते झाले संत. आणि आमच्या मनात एकामेकाची खंत, कसे होतील संत, मारलेच नाही जंत. हे मारावं लागतात जंत माता भगिनीनो, हे मारावं लागतात जंत. हे होय कीर्तन. मी तीन तास बोलतो याच्यावर, तीन तास. हा, त्या मालेगावच्या बाजूला काम वासनेच्या भर भरतीपासून सर्वांना सारखा धोका असतो. वा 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 वा, ऋषी असो, मुनी असो, श्रमण असो, ब्राह्मण असो, विद्वान असो, पंडित असो, भिक्खू असो, चाहे कोणी असो, काम वासनेच्या पासूनच सर्वांनी धोका आहे. हे विसरू नका. बुद्ध म्हणतात या भोवऱ्यात जो सापडला तो डुबला, तो वर येत नाही. हा सर्वात मोठा धोका जगातला, हा धोका. खूप सुंदर. प्रसेनजित राजा, अबे ऐक ऐक बाळा, बुद्ध म्हणतात ऐक माझ्या राजा ऐक. भगवान तुमच्या ज्ञान अमृताचं, तुमच्या अमृत ज्ञानाचं प्राशन मला करू द्या, सांगा काहीतरी. म्हणून सुरुवात केली भगवंताने. ऐका, तीन आहे. एक आहे भाषण, दुसरा आहे कीर्तन आणि तिसरा आहे प्रवचन. भाषण, कीर्तन, प्रवचन. हे प्रवचन जे भगवंत सांगून राहिले, लक्ष द्या. आता भाषण म्हणजे काय? एखादा वक्ता स्टेजवर चढतंय आणि स्टेजवर चढल्यानंतर खूप जोऱ्या जोऱ्यानं बोलतंय, मैं यूं करूंगा, मैं त्यों करूंगा, मैं ऐसा करूंगा आणि मैं वैसा करूंगा. करणं काहीच नाही. लोक मग क्षणिक भारावून जातात. अरे बापरे, हा हा हा, हो काय बोलले हो, काय सुंदर आहे हो. मग क्षणिक भारावून जाणे त्याला म्हणतात भाषण. क्षणिक, तात्पुरतं.
याला म्हणतात भाषा. कीर्तन, कीर्तन, किर म्हणजे दाट आणि तन म्हणजे गवत. कीर्तन कुठं वाढलं? कोण्या जमिनीत? ही साडेतीन हाताची काया ही आहे जमीन, आणि या जमिनीमध्ये असं कीर्तन वाढलेलं आहे रागाचं, अहंकाराचं, तिरस्काराचं, विरोधाचं, निंदेचं, चुगलीचं, चाडीचं, गर्वाचं, मीपणाचं, विषय वासनेचं, काम वासनेचं, काम भोगाचं, असं तन वाढलेलं आहे या साडेतीन हाताच्या कायेमध्ये. आणि कार कीर्तन, कार कोणाला म्हणतात? कार म्हणजे कापणारा. कोण कोण कापलं हे तन? हे तन जे सांगितलं मी आता, हे कोण कोण कापलं? हे कापलं गाडगे महाराजांनी, हे कापलं भगवान बुद्धांनी, हे कापलं बाबासाहेबांनी, हे कापलं सावित्री आईनं, हे कापलं जिजामाईनं, हे कापलं यशोधरेनं, हे कापलं रमाईनं, अरे हे कापलं शाहू महाराजानं, आणि हे कापलं तुकाराम महाराजानं. ज्यांनी कापलं हे तन ते झाले संत. आणि आमच्या मनात एकामेकाची खंत, कसे होतील संत, मारलेच नाही जंत. हे मारावं लागतात जंत माता भगिनीनो, हे मारावं लागतात जंत. हे होय कीर्तन. मी तीन तास बोलतो याच्यावर, तीन तास. हा, त्या मालेगावच्या बाजूला प्रत्येक मानव प्राण्याशी संबंध आहे या ज्ञानाचा. का अधोगती करून घ्यायची आहे? हे कोणाच्या हाती आहे? शाबास. मग तुम्ही जसे कर्म तशी सावली तुम्हाला चांगलं कर्म केले तर सावली सोडत नाही, सुख तुम्हाला सोडत नाही. मनो पुग्गम्मा मनो धम्मा मनो सेठ्ठा मनो साचे पदुठेनं भास दिवा करो दिवा. ही पाली भाषा आहे. हा, माणसाचं मनातच कर्म जेव्हा मान मनात निर्माण होते तेव्हा माणूस कर्म करते. मग वाईट केलं तर वाईट होते आणि चांगलं केलं तर चांगलं होते. मग आता चांगलं झालं तर नाही बाबा खूपच देवानं केलं, आणि वाईट झालं आता देवा काहून करता मावा हेवा, इकडे दुसऱ्याने मारला खिवा, हा दिली चुगली लावून, बोलले वाईट, लावलं भांडण आणि मग हात जोडा. अरे वाईट केले कर्म, बिघडले वर्म, मग काय करील धर्म, काय करील धर्म? कर्म पाहणा पहिले, कर्म तपासणा.
कुठले कर्म करून आलो, कोणते कर्म करून आलो, चांगले करून आलो का वाईट करून आलो. व्रतस्थ भिक्खू आणि कौटुंबिक जीवन जगणारा माणूस, सामान्य मनुष्य यांच्यात या बाबतीत काही फरक नाही. क्या बात है, बरोबर आहे. व्रतस्थ भिक्षू, भिक्षूला दोनशे सत्तावीस नियम आहे आणि सामान्य माया जीवन जगून राहिलाय यांनी सुद्धा आता या उपोषण व्रतामध्ये या आपल्या या वर्षावासाच्या महिन्यामध्ये आठ शिलाचं पालन करतात काटेकोरपणानं. भिक्खू तर तुमच्यात काय फरक? हा, या बाबतीत काही फरक नाही. ऋषींचीही अधोगती होऊ शकते आणि सामान्य कुटुंबातल्या माणसाचीही ऋषीपदाला पोहोचू शकतात. क्या बात है. ऋषीची अधोगती होऊ शकते तर सामान्य व्यक्ती सुद्धा उच्च पदावर जाऊ शकते. का बरं? ज्यांचे केस जमीनले टेकले, विश्वमित्रा ऋषी म्हणता घंटा लागे. ग्रंथात उदाहरण दिलं बाबासाहेबांनी मागच्या प्रवचनात. विश्वमित्रा ऋषी हा एका स्त्रीच्या नादी लागून पायाचं लोळण खेळलं आणि एवढा जे केस असल्यावर मग ती मोल झाला. म्हणून म्हटलं होतं बुद्धाने, या जगात मला जिंकणारी व्यक्ती कोणीच नाही, ना कुठली शक्ती नाही, ना कुठली भक्ती नाही, ना कुठली व्यक्ती नाही. तर त्या माराच्या अवल्यातनं विचारलं, भगवान याले पुरावा काय? सत्याले पुरावाचा आधार पाहिजे, पुरावा द्या, सांग पुरावा गौतमा. तेव्हा गौतमाने त्या तपश्चर्येतून आपल्याशी हात काढले, मधातलं बोट जमीनला टेकवलं आणि या मधातलं बोट हाताला टेकवलं. ही भूमी माझं अधिष्ठान आहे, या भूमीलाच माझ्या चित्तात काय चालू आहे हिलाच माहित आहे, बाकी कोणाला नाही. हा माझा पुरावा आहे. तेव्हा ती माराची औलाद निघून गेली. माराची औलाद म्हणजे काय माहित आहे का? माराची औलाद म्हणजे आपल्या मनातले वाईट विचार, याला माराची औलाद म्हणतात. लक्ष द्या, हे माराची औलाद आहे. हा, ऋषी सुद्धा खाली येऊ शकते. एक उपास कसे काय राहू शकतील? अरे जिथे वासना असते तिथे सत्य राहू शकत नाहीये. वासना म्हणजे अनेक प्रकारच्या वासना आहेत.
हा, पण तीन मेन आहेत, या तीन पासून सुरुवात आहे. काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा. हा, आता ज्या ठिकाणी हे काम वासना जाऊ द्या, विषय वासना आहे. विषय वासना म्हणजे विषयाच्या बाबतीत आसक्ती. कुठला विषय? एखाद्या मातेच्या मनामध्ये भावना निर्माण होते की मला खूप सुंदर पोत पाहिजे, हा विषय. एखाद्या आईच्या मनामध्ये एक भावना निर्माण होते, त्या आईला, त्या बाईला किती सुंदर साडी आहे आणि मला जर अशी सुंदर साडी असती तर, हा विषय वासना तुमच्या मनात निर्माण झाली. त्या विषयाची वासना म्हणजे त्या विषयाची तृष्णा, त्या विषयाची आसक्ती पाहिजे. बघा, हा. आणि अरे त्यांचं घर किती सुंदर आहे, आता मला जर असं घर मिळालं तर, हा विषय आहे, हे विषय वासना आहे. हा, आता हे जर आपल्या मनामध्ये पेटली का सुख नांदते का, शांती नांदते का आपल्या शरीरामध्ये? नाही नांदू शकत. हे बुद्धाचं वचन आहे. बुद्धानं जाणलं, मांडलं, तपासलं, ओळखलं. हा बघा, म्हणून झाडाला आग लागली तर त्याच्यावर पक्षी थांबू शकत नाही. म्हणून वासना असते तिथं सत्य राहू शकत नाही. हे ज्ञान ज्याला नाही तो विद्वान मनुष्य जरी ऋषी म्हणून अरे त्याची स्तुती होत असली तरी तो अज्ञानच समजला पाहिजे. ज्याला याचं ज्ञान नाही, ज्याला या विषय वासनेचं, तृष्णेचं, आसक्तीचं हे कसं उत्पन्न होते आणि कसं नष्ट होते, ज्याला याचं ज्ञान नाही तो ऋषी असो, मुनी असो, विद्वान असो, त्याला अज्ञान समजलं पाहिजे. भगवंत म्हणतात, हा,
झालं. चार चार मिनिटांचे पार्ट पाहिजे.
कोणाचा नाश करू नका,
चार साडेचार, चार साडेचार असे दोन तीन पार्ट.
दुःखिताला सहकार्य करा, दुसऱ्याला सुखी करा. राजेशाही बडे बाज, राजेशाही बडे जवाब, याला अधिक महत्व देऊ नका. मी राजा म्हणून काय बोलेन, मी राजा म्हणून काय करेन, मी म्हणेल तेच पूर्व दिशा होईल. धोखा है भाई जीवन में, अरे तेरे जीवन में धोखा है, ख्याल में रख, धोखा है.
मी करीन ते पूर्व दिशा नाही. जनतेला घेऊन जो चालील, जनतेचं मन खऱ्या अर्थाने दुखवणार नाही, राजा भवतु धम्मिको, तो राजा महान आहे. किंवा तोंड पूजा करणाऱ्याची गोड शब्दात केलेली स्तुती ऐकू नका. हा. तोंड पूजा फक्त तोंडापुरतं त्याचं काम करायचं आहे म्हणून तोंड पूजा करते तर. हा, का तुम्ही असे आणि तुम्ही तसे आणि काय तुमचं बापू आणि तुम्हाला काय बापा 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 भयंकर आणि काय विचारता तुमची भरभराटी आणि किती धनवान तुम्ही आणि किती गुणवान तुम्ही. एकदा बसला शिक्का की झाला तो पक्का. अशी तोंड पूजा, हा, हे तोंड पूजा कामाची नाही बुद्ध म्हणतात. ही तोंड पूजा कामाची नाही. हा. तपश्चर्येने स्वतःला क्लेश करून घेण्यात काय हासिल लाभ आहे? काही लाभ नसतो. म्हणून धम्माचे चिंतन करा, सदाचरणाच्या नियमाचे पालन करा आणि त्याचे महत्व ओळखा. तपश्चर्या, सहा वर्ष तपश्चर्या केली बिचाऱ्यानं, सहा वर्ष रक्त आटून गेलं, मांस सुकून गेलं, काहीच नाही मिळालं, काही नाही मिळालं. आ तपश्चर्येने भगवान बुद्ध काय म्हणतात, तपश्चर्येने स्वतःला कलेज करून घेण्यात काय लाभ आहे तुम्हाला? म्हणून धम्माचे चिंतन करा. माझ्या जीवनात मी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, वाईट केलं नाही पाहिजे, दारू पिलो नाही पाहिजे, चोरी केली नाही पाहिजे, हिंसा केली नाही पाहिजे, व्यभिचार केला नाही पाहिजे, खोटं बोललं नाही पाहिजे, कोणाची निंदा केली नाही पाहिजे, चुगली करू नये, चाहडी करू नये. हे धम्माचं चिंतन करा, मनन करा, ध्यान करा, धम्माचं आचरण करा, चांगले वागा, चांगले वागा, वाईट वागू नका, चुगली चाळीनं वागू नका, अहंकारानं वागू नका, मीपणानं जगू नका. मीपणाच्या घरात अंधार आहे आणि गर्वाचं घर खाली आहे, गर्वाचं घर खाली आहे. हा, मीपणाच्या घरामध्ये अंधार आहे. बघा तथागताचे किती महान शब्द त्या प्रसेनजित राजाला भगवंत प्रवचन देऊन राहिले. हा, दुःखाचे व अनिष्ट गोष्टींचे पर्वत आपल्या भोवती सर्वत्र उभे आहेत. हा.